या बंधाऱ्याच्या पुढे एकशे एक रुपया पाठवलाय.
बर, त्यांचं म्हणणं आहे तुम्ही अर्धी अजून प्याला नाही.
तर सुद्धा काय सांगायचं आहे? नाही नाही. काय म्हणते?
काय हो?
आम्ही डायव्हर डायव्हर आमचा जीव आहे गाडीवर, आम्ही डायव्हर डायव्हर आमचा जीव आहे गाडीवर, आम्ही डायव्हर डायव्हर आमचा जीव आहे गाडीवर.
खरंय.
जीव असल्याशिवाय पैसे दिले नाही.
नाही नाही अहो बरं तुम्हाला बी बरंच जमतंय यानं.
आ
होय, लय जमायला लागले.
सगळ्याला जमते आणि ह्यांना जमत नाही.
अहो
सध्या हरे घटकला आपल्या गणपती मोर येणार, कमी जास्त बघणार, देवासाठी झटणार.
हो बा
किसन आंदर नाव, किसन आंदर हे नाव आपल्या सांगू तालुक्यामधनं कोळत्याचं गाव.
बा बा हो
या सुरत्याला या सूर्यांना एकशे एक रुपयाचं बक्षीस पाठवलंय.
बा
सिद्धनाथ होळकर म्हणणं आभार आहे.
पूर्ण बरं आभार.
त्याने असे द्यावे.
आम्ही असेच घ्यावे आणि डबल प्यावे.
गेला का आता कर.
अहो ते प्यायल्याशिवाय जमत नाही.
अरे तीन दिवस झालं मी आज दारू पिलो नाही, नाही पिलो.
पेलो नाही. अहो पेणाऱ्याने बंगलं बांधले तर
अरे प्यायची नसती, काय चांगली असती, चांगली असती का दारू?
चांगली असती. दारू नर
दारू जर चांगली असती तर पेताना डोळे झाकलं असतच का?
ते वळवळ हे नरड्यात वळवळते म्हणून डोळे लागते.
मला एकच माहित आहे,
नरड्यात वळवळत्या, नरड्यात वळवळत नाही.
हा, मग काय होतंय
तू पाणी पितो का?
अरे ती डोळ्याला बघवत नाही.
हा त्याला माहित आहे पक्क.
ह्याला?
डोळे काय म्हणतंय?
वाईट आहे.
डोळे जे म्हणतोय वाईट आहे, तू पिऊ नको, वाईट वस्तू आहे, मी बघणार नाही, ती मर तकडं काय करायची कर, म्हणून डोळे झाकते.
मी बघणार नाही.
यानं प्रदक्षिणा घातल्या तेवढा.
घातले का नाही?
हा,
हा जाऊ तकडे. सोट्या काय केलं?
काय केलं होतं?
गेला एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तिसऱ्या दिवसाला नवाच बोलल्या बाबराव सावकरच्या राणीला गोट देणार आधी.
अरे हा,
हे देवा, देवाला नवाज बोलले वा, देवा जाऊया पुन्हा स्वगवीच्या स्वदाला.
शाबास शायरा.
हा.